पुण्यात बुधवारी चोवीस जुलै आणि गुरुवारी पंचवीस जुलैला झालेल्या जोरदार पावसामुळे हाहाकार उडाला. धरणातील पाणी पातळी वाढल्यामुळे केलेल्या पाण्याचा विसर्ग आणि त्यानंतर काही भागात साचलेलं पाणी याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागला. धरण क्षेत्रात पडलेल्या पावसामुळे पाणी पातळीत वाढ झाल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग केला गेला असं सांगितलं गेलं. महानगरपालिका हद्दीत बालेवाडी ब्रिज, मुळा नदी bridge, Sangam road bridge, Holkar bridge, Sangamwadi bridge, Maharshi Shinde bridge, Hadapsar Mundhwa road bridge, Matang bridge, Yerwada Shantinagar येथील ब्रिज, निंबजनगर ब्रिज, मोई आणि चिखली रस्त्यांवरील इंद्रायणी पूल येथे पावसाचं पाणी साचलं होतं. शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. अनेक घरांमध्ये पाणी शिरलं तर काही ठिकाणी नागरिक पाण्यात अडकले. त्यांच्या सुटकेसाठी एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या तुकड्या बचाव कार्य करत होत्या. पुण्यात पावसामुळे शहरात पाणी तुंबण्याची परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र गेल्या काही वर्षात वारंवार पाहायला मिळतंय. हवामान विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार जुन्नरमध्ये दोनशे चौदा मिलीमीटर, लवासामध्ये चारशे अठरा मिलीलीटर तर लोणावळ्यामध्ये दोनशे नव्याण्णव पॉईंट पाच मिलीलीटर पाऊस झालाय. तर pune शहरातील वडगाव शेरी, चिंचवड, एन डी ए परिसरासह तळेगाव आणि आंबेगावमध्ये शंभर मिलीलीटरहून अधिक पावसाची नोंद करण्यात आली. भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसर आणि pune शहरातील शाळा पंचवीस जुलै रोजी बंद ठेवण्याचे आदेश कलेक्टरांनी दिले होते. गेल्या काही वर्षापासून पुण्यात पावसाचं पाणी तुंबण्याचं प्रमाण वाढत आहे. काय आहे याच्या मागची नेमकी कारणं जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. पिंपरी चिंचवड परिसरात एकवीस जून रोजी झालेल्या पावसानं आकुर्डी परिसरातील रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी तुंबलं होतं. काही घरात सुद्धा पाणी शिरलं तर चिंचवड स्पाइन रोडवर अनेक गाड्या पाण्यात बुडाल्या होत्या. सिंहगड रोड आणि धानोरीतील लहान व्यावसायिकांच्या या कहाण्या जवळपास संपूर्ण पुण्याचं चित्र उभं करतात. पूर्वी कितीही पाऊस झाला तरी काही वेळातच पुण्यातल्या पाण्याचा निचरा व्हायचा. ढगफुटी सदृश पाऊस पडला तेव्हा घरात शिरलेलं पाणी आणि आंबी लोढ्याचा पूर असे काही अपवाद वगळले तर शहर तुंबणं हे पुणेकरांना माहितीच नव्हतं. पण गेल्या दोन वर्षापासून हे सवयीचं व्हावं इतक्या सातत्याने हे प्रकार घडतात. खडकवासला धरणातून पाणी सोडल्यामुळे शहरातील भिडे पूल पाण्याखाली गेला असून सिंहगड रस्त्यावरील नदीकाठच्या द्वारका, एकता अशा सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. तर हिंगणे परिसरात साईनगर इथे डोंगर माथ्यावरून मोठ्या प्रमाणावर पाणी आलंय. नाले सफाईकडे दुर्लक्ष आणि सिमेंटचे रस्ते अशी काही कारणं यामागे असल्याचं चर्चांमधून पुढे येतंय.
कमी वेळात जास्त पाऊस होत असल्याचंही सांगितलं जातंय. या घटना घडल्या तेव्हा पाच जूनच्या संध्याकाळी पुण्यातल्या शिवाजीनगर परिसरात एकशे एक मिलीलीटर तर लोहगावला एकशे पंधरा पॉईंट सहा मिलीलीटर पाऊस पडला. आता ही परिस्थिती सातत्याने येणार असल्याचं तज्ज्ञ सांगतात, पण थोडं निरीक्षण केलं तर आणखी गंभीर कारणं समोर येतात. आंबील ओढ्याच्या घटनेच्या वेळी संपूर्ण शहरात अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं, तेव्हा अनेक इमारती थेट ओढ्यावरच बांधल्या गेल्या असल्याचं अभ्यासातून पुढे आलं. पुण्याची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली असून त्यावर उपाययोजना करण्याची गरज असल्याची कबुली नेत्यांनी सुद्धा दिली आहे. निवडणूक संपताच उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री असणाऱ्या अजित पवारांनी यासाठी अधिकाऱ्यांची तातडीने बैठक घेतली आहे. कमी वेळात जास्त पाऊस पडल्यावर पाणी साठत असल्याने अनेकदा त्रास होत असल्याची कबुली त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. अधिकाऱ्यांना उपाययोजना सुचवण्यात आल्यात. आंबील ओढ्याला पूर आला तेव्हा pune शहरातील नदी नाल्यांची पाहणी करण्याच्या घोषणा झाल्या, हानी झाली आणि उपाययोजना आखण्यात आल्या. त्यानंतर आंबील ओढ्याचं खोलीकरण, भिंती बांधणं असे प्रकार झाले, पण शहराच्या इतर भागात मात्र काहीच फरक यातून दिसून येत नाहीये. अगदी काही वर्षांपूर्वी pune शहर मोस्ट लिव्हेबल सिटीच्या यादीत आलं होतं, मात्र आता हेच शहर तुंबत चाललंय. अगदी पंधरा मिनिटं ते अर्धा तास कोसळणाऱ्या पावसानं सुद्धा तुंबल्याचं दिसतं. दरम्यान पुण्यात एक दुर्दैवी घटना घडली, ते म्हणजे झेड ब्रिज परिसरात अंडा बुर्जी स्टॉलमध्ये काम करणारे तीन जण स्टॉल बंद करून सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी गेले होते. त्यावेळी विजेचा शॉक लागल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अभिषेक घाणेकर, आकाश माने आणि शिवा परिहार अशी तिघांची नावं आहेत. तरी सध्याच्या परिस्थितीतून बोध घेऊन शासनाने लवकरात लवकर यावर उपाय काढावेत हीच अपेक्षा.